मंडळी, जय जवान जय किसान. आपण 350 किलोमीटर अंतर पार करून आज छत्रपती संभाजीनगर झाल्टा या ठिकाणी आलेलो आहे आणि आज आगळी वेगळी बैल आपल्याला बघायला मिळणार. रोज आपण घाटावरती आपली बैल बघत असतो, सातारा भागातील, पुणे भागातील बैल बघत असतो, परंतु आज आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये आलोय आणि वेगवेगळी बैल आज आपल्याला या ठिकाणी बघायला सापडतील. आपल्या बरोबर आम्ही येताना चौघ जण आलेलो आहे. बुवा आहेत, झेंडा पंच मोरे साहेब आहेत आणि गणेश तांबे साहेब आहेत. असे आम्ही चौघ जण रात्री या ठिकाणी पोहोचलेलो आहे. एक वेगळा आनंद उत्साह आज आपल्याला बघायला मिळतोय. सरकार, काय एवढ्या लांब आल्यानंतर मैदानात काय वेगळं वाटतं जरा?
झालटा छत्रपती संभाजीनगरकरांचं हे दुसरं पर्व. या तीन फेऱ्याचं मैदान बैलगाडी क्षेत्रात या ठिकाणी संभाजीनगरला पहिल्यांदा झालटा इथं गेल्या वर्षी संपन्न झालं होतं. त्यांचं यंदा दुसरं पर्व आहे आणि दुसऱ्या पर्वातलं सुंदर असं मैदानाचं आयोजन नियोजन इथं होत असतं. आणि आपल्याकडे आता आपण बैल पाहतो, इकडून बैल तिथे येतात आणि तिथे 1, 2, 3 नंबर करतात. या बैलांची निगा आणि बैलांचं संगोपन जर खरंच बघायचं असेल तर तुम्ही आवर्जून या ठिकाणी या भागातल्या कुठल्याही बैलगाडी मालकांची गाठ घ्या आणि त्या बैलगाडी मालकाने विचारा, बैल एका धावेवरती का राहतो आणि बैलाची तब्येत का.
आता पण पाठीमागं बांधलेली ती एका.
बैल सांभाळावे का तर खरोखर म्हणजे जेव्हापासून या ठिकाणी प्रेम करतात त्याच्यामुळे त्यांची बैल एका कासऱ्यावरती बैल राहतात आणि बैलांना गती सुद्धा त्या म्हणजे खाद्य जसं आहे, जसं तुम्ही खायला घालणार तसं त्या ठिकाणी तो पळत असतो का तर पळतच असतो.
पळतेत बी. नक्कीच आपण बैल बघूया. चला आमच्या बरोबर. नेवाशाहून बैल आलेला आहे. बैलाचं नाव आहे छावा. सगळी बैल आपण बघूया व्हिडिओच्या माध्यमातून. हा, भाऊ, काय नाव आहे याचं? हा, मायब्या. आणि गाव? जांभळी. इथलंच संभाजीनगर. मायब्या.
लखन सगळ्या पळत लखन सगळ्या पळत होते.
हा. मित्रांनो, लखन बरोबर पळत होता आणि आता सुद्धा चांगला पळतोय असा माहिती. आज आपल्याला सगळीच नवीन बैल बघायला मिळणार. एक वेगळीच कुतूहल आहे. बरीच बैल आहे ती ती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. दादा, काय नाव आहे याचं बैलाचं? हा, विच्चू. आणि गाव कुठं? नेवासा तालुक्यात आलाय. विच्चू नाव आहे बैलाचं. वय बघ. धन्यवाद, धन्यवाद. निसर्गाची नाळ.
निसर्गाची नाळ, बरोबर.
बघता का channel?
हा, दररोज.
आज आलोय आज साताऱ्याहून.
हा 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 येतो सावळ्या.
ह्याचं काय नाव आहे? आणि पलीकडं?
पोपट, बरोबर.
आज आहे तुमच्याकडे मैदान बऱ्याच दिवसात इकडे मैदान भरत नाही.
हा. नाही भरत नाही, मोठे मैदान नाही भरत.
चला, सगळ्यांच्या बैलांचं घेऊया थोडं थोडं.
हा हा.
जाऊ का मारत नाही?
हा, नाही नाही, मार.
मित्रांनो, सगळ्यात महत्वाची खासियत म्हणजे बैल बघा एका कासऱ्यावरती बांधली जातात आणि एका कासऱ्यावरती बांधली जातात. इकडं चित्र्या बघा, मस्त बसले सगळे. वेगळीच बैल आपल्याला आज बघायला गावतील मित्रांनो. हा, करा करा, केला नाश्ता. सुंदर आहे बघा शिर्डीकरांचा. वय ठेवलाय बघा कसा बसलाय आता, त्यामुळे उठवत नाही. गुज्जार. मित्रांनो, ह्या भागात अनेक बैल येतात आपल्याकडे आणि नावात पळतात. कुठलं गाव दादा?
पुणेगाव.
हा, पुणेगाव,
पुणेगाव, तालुका नेवासा.
तालुका नेवासा. बघा कसा वासराचा पार आहे. याचा नाव माहित नाही मालक. काय नाव आहे याचं? दुसऱ्याच आहे, बरोबर. वेगळीच बैल बघायला एक आनंद वेगळाच होतोय.
लक्षात नाही मोठी कुठे गेली? मोठी त्या मैदानावर फिरत राहिली. ए माने.
कसा करतोय मॅटला बघा, एका कासऱ्यावर बांधल्यावर बैलांना सुद्धा आराम मिळतोय. त्याचं काय नाव आहे? अर्जुन. हा, मावड. पुण्याहून आलाय पळायला इकडं. मित्रांनो, इकडं बघा गावठी कार्यक्रम आहे. नाव काय? लाल्या. कुठलं गाव आहे?
हे मस्की गाव सर, वैजापूर तालुका.
मस्के गाव. होय, पळतोय का फायनल वगैरे का?
हा, फायनल वगैरे राहील.
हा, नाव लाल्या आहे ना?
हा, लाल.
आणि मालकांचं नाव?
हा, साहिल शेख.
साहिल शेख. मित्रांनो बघा, जबरदस्त असा बैल आहे आणि आपल्याला पळ आज मैदानात बघायला भेटेल. गावठी कार्यक्रम आहे.
निसर्गाची नाळ. हा, चालतंय चालतंय. मोरे सरकार गेलं माईक वरती सज्ज व्हायला. आलो आलो. काय नाव आहे बैलाचं?
चिमण्या.
चिमण्या. बरीच बैल आहेत मित्रांनो, चांगली चांगली पळणारी. मालक काय ठिकाण आहेत. आलोच आलोच बाळा, थांब.
तुमची कडची आहे ना?
काय?
सातारा साहेब काही दिल्ली.
सातारा कोण?
तुम्ही.
साताराच की.
हो, तुम्ही युट्यूब चॅनल आहे ना?
हो, निसर्गाची नाळ. ह्याचं काय नाव आहे?
आमच्या बैलाच मुलाखत. हा.
ह्याचं नाव
येतो नाही मला, आमच्या बैलाच त्यांची ठेवली.
घेऊया की, घेऊया की, चला.
चला मग शँडीन जाधव ते नाही आले की?
ते नाही आलेले.
नाही का? तुम्ही रात्री यांच्या संग आले का सुनील मोरे त्यांच्या?
हो हो हो.
निसर्गाची ना लय फॅन आहे आम्ही
हो.
आम्ही आहे पाहतो हो.
तुमचे, पूर्ण व्हिडिओ पाहतो तुमचे आम्ही, माहिती का? सगळे सगळे व्हिडिओ पाहतो तुमचे.
धन्यवाद धन्यवाद. काय नाव तुमचं?
आम्ही कार्तिक पाटील, पैठण.
कार्तिक पाटील, पैठण. ह्याचं काय नाव आहे? संयम. कुठला? इथलाच आहे? सातारा.
ते संभाजीनगर मध्ये सातारा म्हणून.
हा, हा, हा.
ही राम जायला हो, चला बरं.
कुठं हा का?
सिंबा आहे, सिंबा.
सिम्बा.
आहे, सारखं घ्या. बाजूला.
ए, जरा वेळ, ए.
काय नाव? सिम्बा आहे.
ते निसर्गाचं चॅनल नाही केलं ते.
अहो हे दुरकरी आणि सिंहज मालक.
काय गाव कुठलं?
बालानगर.
बालानगर, पैठणकर. त्याचं काय नाव आहे?
हिरा.
हिरा. सगळे आज मित्रांनो रोज नवीन आपण नवीन बैल आहे. हा पण बघा देखना कोंडे. काय नाव? वादळ. गाव पाथर्डी. हा डमरू. शंभू. काय नाव आहे बैलाचं? ह्या पिस्टन. पूर्ण घेतो जरा. हा काय, ह्याचं काय नाव आहे? मारतो का राणा?
नाही, नाही, मारत नाही.
पिस्टन बघा कसा देख नाही. अनेक नवीन बैल आहे ती. आलो आलो, थांबू द्या. ह्याचं काय नाव आहे? चित्र्या. चित्ता. बडी होय का? मित्रांनो, अनेक बैल आपल्याला आज वेगवेगळी बघायला मिळतील.
आणि आजच्या लढती खरोखर बघण्यासारखी असतील.
सर नमस्कार.
नमस्ते नमस्ते. बैल बाकी चांगली रंगावलेत. काय नाव आहे याचं?
लावऱ्या.
लावऱ्या. आणि गाव? गाव कुठलं?
निपाणी.
निपाणी. आणि पलीकडचा?
चाळीसगावचा सुंदर.
हो, व्हाईट वाला.
रुबाब.
ह्याचं नाव काय?
रुबाब.
रुबाब. 40 गावचाच आहे का? आणि हा
सुंदर
सोन्यासारखा कलर सोनार पाड्याचा दिलाय. छान, शुभेच्छा तुम्हाला. का अजून पावते निघालेत का नाही? आता निघणार आहे समोर. आता फाटी दाखवाय चाललाय. ठीक आहे ठीक आहे, चला चला जाऊ द्या. मित्रांनो बघा, वेगळीच बैल बघायला मिळाली. आपण सातारा भागामध्ये रोज असतोय, परंतु आज देखणी बैल बघायला मिळाली आणि पळ सुद्धा त्यांचा थोड्या वेळात आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. बघा कसा आहे बैल. काय नाव आहे ह्याचं? काय मल्हार. कुठलं गाव?
गाव राजेवाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
जालना जिल्ह्यातून आलोय, बदलापूर राजेवाडी. बैल बघा कसा जबरदस्त ठेवलाय मालकानं. हा, ह्याचं काय नाव आहे?
याचं नाव काय?
मंत्रम. मंत्रम आपण घेतला होता. नमस्कार, आज आलोय तुमच्या भागाला. बर बर बर. मित्रांनो, आपण वडकीच्या मैदानात घेतला होता सुरुवातीला बैलाची मुलाखत. शेठ पण आहेत. आणि मंत्रम, ह्याचं काय नाव आहे? हरण्या. गाव आतनूर. वेगळी वेगळी बैल बघायला मिळतात, एक वेगळाच आनंद आहे. ह्याचं काय नाव आहे दादा बैलाचं? नाव काय आहे बैलाचं?
बैलाचं नाव काय?
मायब्या. गाव? तळेगाव. भरपूर बैल आहेत. काय बैलांपाशी मालक आहेत, काय बैलांपाशी नाहीत.
हॅलो हॅलो, मी झालट्याला आलो का यायचं होतं त्यासाठी. झालट्याला झालट्याला हे होतं बैलगाडी शर्यत. मला वाटलं आलं तुम्ही.
डॉन. आणि पलीकडे
आलो मी.
तस्कर आहे नाव त्याचं. मित्रांनो, भरपूर बैल बघण्यासाठी. कुठला? हा हा, तो हे आहे का ह्याचं?
नमस्ते.
याच नाव काय आहे?
काय आलोय बघा तुमच्याकडे.
नमस्कार.
नमस्ते नमस्ते. चाललंय काय ह्याचं नाव आहे?
तेच नाव हे. मामा, काय नाव आहे बायला तो? तेजाबाई 21.
तेजाबाई. नमस्ते नमस्ते. जेवा जेवा, जेवण करा. आणि ह्याचं नाव काय?
इकडे घ्या बाबा आमचे बैल.
लक्ष. हा.
अरे.
जेवण जेवण करा करा. घरनं आणलेली चालली भाजी भाकरी खायची.
करा जेवण.
छान छान.
करा जेवण.
केलं जेवण.
हो, मालक उठा ना.
मालक झोपले, लांब आले ते मग.
परभणी एक्सप्रेस.
परभणी एक्सप्रेस बैजा. थोड्या वेळानं आता हा. आपण मुलाखती घेऊया दुपारच्या म्हणजे टायमिंग मध्ये. पळून आलं का नाही गटबीट मध्ये निवांत होत ना जरा. हो, करा करा. केला नाश्ता आता. अजून भरपूर बैल आहेत मित्रांनो. अजून म्हणजे नवीन सगळे एक बी जुना आपल्या इकडचा बैल बघायला सापडत नाही. नागोरी. का काय नाव आहे याचं? नाही नाही. मित्रांनो, बैल बघण्यासारखं आहे, जलवा बघा. अजून बैल उतारते तिकडे, चिठ्ठी अजून काढलेली नाहीत. काय बैल फाट्या दाखवाय गेल्यात. लखन बिकन आज सगळी ह्या भागातली पळायला येणार बघा. एकसे बडकर एक जातीवंत बैल इकडे बघायचं पडते. गावठी बैल पण भरपूर आहेत.
राम राम.
राम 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 राम. काय म्हणताय?
ते फोटो घेऊ सगळं.
राम राम.
लांब.
व्हिडिओ चालू आहे, या की घेऊया.
अरे बाप, या इकडं आपलं वासरू.
कुठे?
हे आदत वासरू आहे.
हा हा.
खूप लांब आले तू.
हो, आलो आज. म्हटलं चला इकडे जाऊन बघावं एखादं मैदान.
तुम्ही बरं झाले आले, तुम्ही आले.
कुठे? हा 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 हा.
आदत वासरू आहे. ओपनच्या मैदानाला पळविणार आहे आज.
होय, काय नाव आहे त्याचं?
महाकाल.
महाकाल. आणि गाव?
बिडकीन, संभाजीनगर.
संभाजीनगर.
वासरू चांगलं आहे मित्रांनो, ठेवलंय बघा कसं मालकानं.
आता 16 महिन्याचा वासरू आहे.
हा.
हे शुभम धुरकरी जसे बारीक ड्रायव्हर तुमच्या भागाला बारीक ड्रायव्हर.
हा. नक्कीच शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी हा.
आपलं युट्यूबला अपडेट होईल ना?
हो हो, होणार सगळे मित्रांनो. हा हा कुठला आहे? हा फायनल राहिलेला आहे.
आम्हाला रे
मल्हार.
फायनल मध्ये होता.
कुठे?
मुंबईला दोन वेळेस आणि इथं मागच्या वर्षी होता.
फायनल राहिला इथं.
हा.
बिनजोडला.
हा, सध्याच्या एका फायनलला आता सध्या आहे. बिनजोड, एनी टाइम बिनजोडला राहतो.
नक्की शुभेच्छा तुम्हाला फायनल.
धन्यवाद, धन्यवाद.
भरपूर बैल आहेत अजून, सगळी घेऊया. बघा, आज वेगवेगळी बैल बघायला सापडतील तुम्हाला. नाव हा ही गावठी लाल कंधारी वगैरे अशी असते. बघा, लक्षागत शरीर आहे का नाही, पलीकडचा बैल चाललाय त्याचा. नमस्ते नमस्ते. आलो आज म्हटलं तुमच्या भागाला. छकड्याला रिंगीला काय म्हणते तुमच्याकडं? येटायला. आमच्याकडे बी येटानच म्हणतात. हा, तुमचं सोडून असतंय का? मित्रांनो बघा, जे आपण कसं बैलगाडीला येटण घालतो तसं छकड्याला येटण घालायचं काम चालू आहे रिंगी छकड्याला, आणि रोजची रोज घातलं जातंय. त्याला माणसं बी तशी तरबेज लागतात. जुना छकडा आहे बराच हा. <laughs> भाजून बदाम खाताय. चला, हो नमस्कार.
सरकार आहे काय?
हो.